वाटतंय. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमच्याकडे इच्छुक उमेदवार सत्ताधारीपेक्षा जास्त आहे आणि स्वबळावर चांगल्या पद्धतीनं कॅपेबल उमेदवार आपल्याकडे आहे, पण आघाडीला सोबत घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून भैयासाहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. आता आपण फक्त सक्षम उमेदवार दिल्यानंतर हे जे चालू सरकार आहे त्या सरकारच्या विरोधात जनता पेटून उठलेली आहे. आता कोणाला मतदान करायचं आणि कुठली माणसं निवडून द्यायची जनतेला सांगण्याची गरज नाही. हे सरकार सगळ्या बाजूने अपयश ठरलेलं आहे. आता काल काल आम्ही भैयासाहेबांच्या धैर्यशील भैयासाहेबांच्या माध्यमातून काळी दिवाळी म्हणून निवेदन केलं जिल्हाधिकाऱ्यांना. उभा महाराष्ट्र पाण्यात बुडाला, होतं नाही तेवढं वाहून गेलं, संसार उघड्या. तर ह्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की तुम्ही जसं ठरवा त्याप्रमाणे त्या निवडणुकीला आम्ही सगळेजण समोर जायला तयार आहोत. मग शहरातले असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समितीचे असू द्या, आपण योग्य ते निर्णय घेऊन आता ह्या नगरपालिकेच्या निमित्तानं उद्या परत एकदा बैठक जिल्हाध्यक्ष हुसेन नानाच्या माध्यमातून या ठिकाणी व्हावी आणि अंतिम टप्प्यामध्ये निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या प्रक्रिया व्हाव्यात असं मला वाटतं. आम्ही आता पक्षाची बांधणी करत असताना भैयासाहेब आता 100-150 पदाधिकाऱ्यांच्या निवडी करतोय. जिल्हा परिषदच्या निवडणुकीपर्यंत प्रत्येक गटामध्ये 50-100 कार्यकर्ते पदाधिकारी निवडून प्रत्येक बूथ पर्यंत आपला एजंट पाहिजे. बोगस मतदान होणार नाही, दुबार मतदान होणार नाही, त्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन निवडणुकीला समोर जायचं आहे. म्हणून जेवढे कार्यकर्ते ह्यात इन्व्हॉल्व करता येतील, ह्यात समाविष्ट करता येतील, सगळे समाविष्ट करून पदाधिकाऱ्यांना योग्य ते न्याय देऊन प्रत्येकाला ह्यामध्ये समाविष्ट करून या तालुक्यात त्या आपल्या पक्षाची बांधणी करायचं आमचं स्वप्न आहे आणि ते आम्ही करतोय. आणि निश्चितपणाने आम्ही तुम्हाला त्या दृष्टिकोनातून त्या सगळ्या गोष्टी करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर न जास्त बोलता आपण ठरवाल ती भूमिका आम्हाला मान्य आहे. सहकार मंत्री काय म्हटले, राधा विखे पाटील काय म्हटले, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं काम केलं, आम्ही त्या सभेमध्ये निश्चितपणानं सांगू. पण आता आपल्याला पक्ष बांधणीच्या दृष्टिकोनातून आपण मार्गदर्शन करावं आणि निवडणुकीच्या निमित्तानं कशी बांधणी करायची, कसं निवडणुकीला समोर जायचं ह्या आराखडा आपण आमच्या समोर सांगावा.
पक्षाने बदले करावं अशी पक्षाची भूमिका आहे. कोण पक्ष येतील त्यांना बरोबर घेऊन कार्य करा असं आदरणीय बाबांचं म्हणणं आहे.
यानंतर मंगळवेढा तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय पांडुरंगजी चौगुले दादा यांच्या शुभ हस्ते अतिथी देवो भव अतिथी तसेच शहर शुभ हस्ते यांच्या शुभ हस्ते देवो भव अतिथी आणि या भवानी मानेंचा मान सन्मान संपन्न होतोय. हॅलो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गटाचे तालुक्याचे प्रमुख आदरणीय पांडुरंगजी दादा चौगुले तसेच मंगळवेढा शहर प्रमुख आदरणीय चंद्रशेखरजी कोंडुरे साहेब यांच्या शुभ हस्ते आलेल्या मान्यवरांचा सन्मान संपन्न होतोय. मान्यवरांनी सन्मान स्वीकारावा विनंती करतो.
कट करू आहे.